पूर्णा येथे रेल्वे खाली येऊन तरुणाचा मृत्यू. रेल्वे स्थानक परिसरात एका तरुणाचा रेल्वे खाली येऊन मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी नोंद घेतली आहे. घनश्याम उर्फ गणू किशनराव आहिरे, वयवर्ष तीस, राहणार भीमनगर असे त्या मयत प्रवासी तरुणाचे नाव आहे. गुरुवारी मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास ड्युटीवरील तैनात रेल्वे स्टेशन मास्तर यांनी येथील लोहमार्ग पोलिसांना खबर देऊन कळवले की पूर्णा रेल्वे स्थानक परिसरातील प्लॅटफॉर्म क्रमांक तीन पासून परभणीच्या दिशेने असलेल्या तीनशे अठरा ऑब्लिक सत्तावीस मैल अंतराच्या जवळ एक तरुण कोणत्या तरी अज्ञात रेल्वेखाली सापडून दगावला आहे. सूचना दिल्यावरून लोहमार्ग पोलीस स्थानकातील police head constable Digambar Rathod, police constable Subhash Chavan, police constable Avinash Daware, home guard Prakash Waghmare यांनी घटनास्थळ गाठून तातडीने मृतदेह ताब्यात घेतला. पोलिसांनी मृतदेहाचा घटनास्थळाचा पंचनामा केला. पोलिसांना मयताच्या खिशात एक आधार कार्ड, पॅन कार्ड आढळून आले. पोलिसांनी त्याची ओळख पटल्यानंतर त्याच्या नातेवाईकांशी संपर्क साधला असता नातेवाईकांनी सांगितल्यानुसार सदरील तरुण हा एक काही खाजगी कामानिमित्त परभणी येथून नांदेडकडे जात होता. दरम्यान तो कोणत्या तरी अज्ञात रेल्वेखाली सापडून त्याचा मृत्यू झाला असावा असे त्यांनी पोलिसांना सांगितले. यानंतर घटनास्थळावरून मृतदेह ताब्यात घेऊन पूर्णा येथील ग्रामीण रुग्णालयात तरुणाचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला. उत्तरीय तपासणी करून मृतदेह हा नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. या प्रकरणी पूर्णा लोहमार्ग पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली असून पुढील तपास police head constable Digambar Rathod हे करत आहेत. सदरील तरुणावर शुक्रवारी सकाळी शोकाकुल वातावरणामध्ये अंतिम संस्कार करण्यात आले.